चला तर मग करूया सुरुवात आजच्या नवीन व्हिडिओसाठी. व्हिडिओ हा खूप खास होणार आहे. व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत. जसं की <clears throat> सांगायचं झालं तर आपण या व्हिडिओमध्ये पोट कसं कमी करायचं, जे आपले चेस्ट मसल्स आहेत लूज झालेले असतील तर त्यांना व्यवस्थित कसं करायचं किंवा त्यांना टाईट कसं करायचं, या सर्व गोष्टींबद्दल माहिती देऊन तुम्हाला त्या कशा करायच्या ह्याही मी सांगणार आहे. तर मग या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने ज्या छोट्या छोट्या एक्सरसाइज आहेत त्या आपल्या चेस्ट मसल लूज आहेत त्यांना टाईट करतायत. ओके, आणि त्यामध्ये होणाऱ्या ज्या चुका आहेत त्याही मी खूप व्यवस्थित या ठिकाणी सांगत आहे. म्हणून व्हिडिओ पाहत असताना तुम्ही ही एक्सरसाइज वर्कआउट करू शकता, जेणेकरून तुमच्या जे गोष्टी आहेत त्या व्यवस्थित क्लिअर होतील. गोष्टी इन the sense की ज्या चुका होतात तुमच्या, की हां बाबा आपण बागू बघितला आहे व्हिडिओ, आता आपण आपलं करू शकतो, तर तसं न करता तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघत बघत केलं तर तुमच्या लक्षात येईल की आपण नेमकं कुठे चुकतोय आणि कोणती स्टेप किती वेळेस करायची. जर तुम्ही नवीन असाल तर सुरुवातीला फक्त दहा स्टेप करा आणि तुम्ही जर माझ्यासोबत रोज लाईव्हमध्ये साडेसहा ते साडेसात या वेळेस जर करत असाल योगा एक तास, तर तुम्ही एक स्टेप ही तीस वेळा करू शकता. <clears throat> आता पोझिशन जी आहे ती तिसरी आपण पाहतोय. मग ते कसं करायचं तर साईडमध्ये दोन्ही हात करायचे आहेत, जवळ घ्यायचे, जेव्हा मागे जातो तेव्हा श्वास सोडायचा आहे आणि समोर येताना श्वास घ्या. ओके, श्वासाच्या गतीकडे लक्ष, त्याला खाली नाही ठेवायचं. आपली जी एल्बो आहे ती टाईट असली पाहिजे आपल्या शोल्डर लेव्हलला. ओके, जेणेकरून जे आपले चेस्ट मसल लूज झालेले आहेत ते टाईट व्हायला मदत होईल. तर या पद्धतीने तुम्ही प्रत्येक जी एक्सरसाइज आहे ती दहा वेळेस करू शकता. Okay, now everyone position change. आता जी नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे ती पाहून घ्या. ओके, दोन्ही हातांची क्लच करायची आहे व्यवस्थित आणि श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, दोन्ही वेळेस व्यवस्थित. One two three four five. Okay, आता रिलॅक्स it. जर तुम्हाला असं वज्रासनामध्ये बसायला खूप अवघड जात असेल तर तुम्ही नॉर्मलीही बसू शकता. सरळ मांडी घालून या, व्यवस्थित बसायचं आहे, हात व्यवस्थित घडी करायची आहे, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. सर्वांनी सोबत ही एक्सरसाइज करा. याने पाठीचं म्हणजे ज्याला बॅक पोश्चर इनकरेक्ट असं म्हणतो ते करेक्ट व्हायलाही मदत होते. बॅक पण तुमची छान अशी सुडौल दिसायला मदत होते. आता बघा आपण थोडी जी एक्सरसाइज आहे ती साईडमध्ये बघूयात. ही exercise P C O D P C O एससाठी खूप बेस्ट आहे. त्यासोबत आपले चेस्ट मसल इन्हान्स करण्यासाठीही खूप व्यवस्थित आहे. ज्यांची की खूप जास्त असं वाटतं की नाही बाबा खूप लूज आहेत आणि खूप कमी पफीनेस आहे तर त्यांचा पफीनेसही या एक्सरसाइजने व्यवस्थित होतो. ओके, खास करून मुलींसाठी म्हणते. आता मुलींनो थोडीशी चेस्ट मसल तर नाही आहेत, मग थोडंसं बघूयात आता असे क आहेत आणि असे पाहिजेत तर मग काय करायचं आहे? तर चला एक्सरसाइज करूयात या पद्धतीने. One, then two, three, four, five, six, seven. Okay, now position change. बघा दुसरी एक्सरसाइज आहे, साईडमध्ये हाताकडे लक्ष द्यायचे. Okay, now start it. One, two, three, opposite hand, opposite leg. Four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three and relax. Position change. Okay, ना पोझिशन चेंज कशी करायची आहे ते एकदा पाहून घ्या. तुमची आणि माझी आवडती अशी बटरफ्लाय करून घेऊयात, जेणेकरून आपले पेल्विक मसल्स जे आहेत ते रिलॅक्स होतील. पण ही बटरफ्लाय आज थोडीशी वेगळी आहे, ती कशी करायची बरं तर ते तुम्ही पाहू शकता. आणि तुमचा स्माइली फेस हा माझ्यापेक्षा जास्त झाला पाहिजे का, कारण की आपल्याला हव्या त्या गोष्टी आपण योगामधून सिद्ध करत आहोत आणि साध्यही आपलं सिद्ध होत आहे म्हणून. तर काउंट करूयात. श्वास घेत एक वरती, श्वास सोडत खाली दोन, तीन, चार आणि पाच. या ठिकाणी तुमची जी बॉडी आहे तीसुद्धा खूप चांगल्या शेपमध्ये येते. ओके, जसं की तुम्ही वरती चित्रामध्ये पाहतच आहात पिक्चरमध्ये. पण या ठिकाणी असलेला जो पाठीचा कणा आहे त्याला असं खाली नाही करायचं, तर मग त्याला करायचं तरी कसं, तर त्याला वरती करा. ठीक आहे, ओके. आणि आता बघा, एक, दोन खाली, तीन वरती, छोटी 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 बटरफ्लाय मी घेत आहे. आता तुम्ही पूर्ण पाकळी up and down, up and down करू शकता. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत पुन्हा वरती, श्वास सोडत अलगद खाली करायचंय. होल्ड करा चांगलंच आणि श्वास सोडत पुन्हा वरती. Okay, done it everyone. Now position change. Next exercise जी असणार झाली ती तुमचं बॉडी शेपला कशा पद्धतीने कव्हर करते हे तुम्ही बघा. ओके, तर मग आपण नेक्स्ट एक्सरसाइजकडे येऊयात. आता या ठिकाणी ज्या मांड्या आहेत त्यांच्यावर अलगद प्रेशर द्यायचं आहे आणि त्यांनाही स्क्वीज करायचं आहे. Then relax it or spread it. Okay, आणि सावकाश खाली जायचं आहे, जेणेकरून पोटावरती ताण माझ्या चांगलाच येईल. आता ही स्टेप तुम्हाला तीस वेळा करायची आहे. पोझिशन चेंज करूयात. पाय बघा कसा घेत आहे मी, जे गुडघा आहे तो व्यवस्थित माझ्या पायाकडे जातोय आणि तोही अपोजिट साईडने. तर मग ही स्टेपही तुम्हाला किती वेळेस करायची आहे? तीस वेळेस करायची. एका पायाची तीस वेळेस, म्हणजे दोन्हीही किती राऊंड झाले पाहिजे? सहा राऊंड या ठिकाणी तुम्हाला दहा दहाचे कंप्लीट करायचे आहेत. मग तयार व्हा तुमचंही असं मनपसंतीचे कपडे घालण्यासाठी, कारण तुमचा फिगर हे शेपमध्ये येणार आहे. Next exercise girls, change it. Okay, one, then two, a three, a four, five, six, seven, eight, change. Okay, one round it, two round it, four round it, five round it. Clockwise ten time, then anti-clockwise ten time. तुम्हाला याचे किती राऊंड करायचे आहेत? तीस. म्हणजेच किती करणार आहात तुम्ही? पंधरा पंधरा राऊंड सुरुवातीला करा. ओके, सर्वांनी सोबत करायचेत हेही राऊंड. Four, done it. चलो तो पोझिशन चेंज करे. ओके, कशी करायची आहे ते पहा. One, two, a three, a four, five, six, seven, smile, smiley face everyone, eight, nine, ten, eleven and twelve, thirteen, then fourteen, a fifteen, a sixteen, leg change, seventeen, eighteen, nineteen, a twenty, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen and twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven. Change position everyone. Okay, आता समोरून बघा, एकदम सुंदर अशी ही स्टेप करायची आहे तुम्हाला, सेम टू सेम. फक्त काय करणार आहोत चेंज ते पाहून घ्या. या ठिकाणी पाय कसं करायचं आहे ते. अहो खूप फास्ट करते का मी? चला तर मग सोपी पद्धत घ्या ही. One, then two, a three, a four, a five, a six, a seven, eight, a nine, a ten, eleven and twelve. Hold it everyone. Now position change. तर मग कसं भेटणार? तर चला भिंतीसोबत करूयात काही workout. One, hold it, two, then three, a four, a five, six, seven, eight, Nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen and twenty. Okay, now position change. आता हे जे हात आहेत माझे हे शोल्डरच्या लेवलला आहेत. ओके एव्हरीवन, तर मग आता आपली जी नेक्स्ट स्टेप असणार झाली त्या ठिकाणी हात माझे कमरेजवळ असणार झाले, जे की तुम्हाला पुढच्या स्टेपमध्ये दिसणार आहेत. आणि आता आपण आपल्या कमरेवरती पूर्ण प्रेशर देणार आहोत. ही मसल्स तुमचे चेस्ट, तुमची बॅक याला छान असं टोन करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. ओके, आणि आता नेक्स्ट एक्सरसाइज सांगितल्याप्रमाणे कशाला टोन करणार आहे, आपल्या छान सुंदर अशा कमरेला. तर मग चला तिला आकार देऊयात. व्यायाम हा शरीराचा कुंभार आहे, मग शरीराचं घट हे सुंदर असं घडवूयात. Okay, five, six, seven, eight, position change. कशी करतीये? दोन्ही पायात अंतर घ्यायचं आहे, पोटावरती ताण द्यायचा आहे. आणि आता आपण करणार आहोत चक्की चालन, ज्याला मराठीत आपण जाते फिरवणं असंही म्हणतो. मग सुगरणबाई, चला आता दळूयात. आपल्या पोटाची जी चरबी आहे त्याचं वजन कमी करूयात. अचल ग, किती करायचे हे? सुरुवातीला तुम्ही करा दहा आणि नंतर करा दहा. चला तर मग आता विरुद्ध दिशेने फिरवा. मग कसं करायचं हे? सुरुवातीला नवीन जर असतील तर दहा करा, आणि जर माझ्यासोबत तुम्ही रोज एक्सरसाइज करत असताना six thirty to seven thirty evening live यूट्यूबला, तर मग तुम्हाला हे करायचे आहे तीस. तर लक्षात ठेवा किती करायचे, तीस. आणि या ठिकाणी आपलं जे कपाळ आहे ते आपल्या गुडघ्यांना म्हणजेच नीला टच करा, जेणेकरून पोटावरती चांगला दाब येईल आणि त्या ठिकाणी असलेलं फॅट हे कमी व्हायला मदत होईल. पोटावरची व्यवस्थित चरबी कमी करण्यासाठी या गोष्टीकडे चांगलंच लक्ष द्या. सर्वांनी सोबत करूयात. चला, हेही तुम्हाला दहा वेळेस करायचं आहे आणि याचे दहा दहाचे तीन राऊंड घ्यायचे आहेत तुम्हाला. ओके एव्हरीवन, कंटिन्यू करा. नाव पोझिशन चेंज करूयात. Okay, one then two,
One, then two, three, सावकाश आणि हळूवार श्वास सोडत खाली फोर, श्वास घेत वरती. Position change, one, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. Okay, अशाच पोस्टसाठी मला लाईक, शेअर, सबस्क्राईब.
खूप काही खास आणि तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत ॲज अ योगातून त्या आपल्या या चॅनलवरती भेटत राहतील. म्हणून अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आम्हाला पुन्हा एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank.